श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मानुसार तेहतीस कोटी देवीदेवता आहेत हे. त्याचबरोबर आठवड्यातील प्रत्येक दिवस हा कोणत्या ना कोणत्या देवाला समर्पित केलेला आहे. मंडळी, आपल्या हिंदू धर्मानुसार तेहतीस कोटी देवी देवता आहे. त्याचबरोबर आठवड्यातील प्रत्येक दिवस कोणत्या ना कोणत्या देवांसाठी समर्पित केलेला आहे. आठवड्यातील या दिवसांपैकी मंगळवार हा श्री हनुमान आणि माता दुर्गा यांना समर्पित केलेला आहे. असे मानले जाते की मंगळवारी व्रत केल्याने जीवन शुभ होते. नारद पुराणानुसार मंगळवारी जर व्रत केला तर तुमच्या मनातील भीती आणि चिंता दूर होत नाही, तर फक्त शनीची जी महादशा लागलेली असतं किंवा साडेसाती म्हणतो आपण, ती तो त्रास आपला दूर होतो. तसेच जो कोणी मंगळवारी व्रत करून आपल्या हनुमान देवतेची पूजा करतो, प्रसन्न करतो, त्यांना त्या व्यक्तीला इच्छित फळ प्राप्त होते, त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. त्याचप्रमाणे त्याची सर्व प्रकारच्या संकटापासून सुद्धा मुक्तता होते. हनुमानजीच्या भक्तांसाठी मंगळवारी व्रत करणे अतिशय शुभ मानले जाते. मंगळवारचे व्रत केल्याने आपल्या कुंडलीमध्ये असलेला मंगळ हा शुभ फळ देत असतो. तसेच मंगळवारचा व्रत केल्याने आपल्याला संतती प्राप्त होते. तसेच मुलाबाळांसंबंधित काही समस्या असेल तर त्यासुद्धा दूर होतात. मंगळवार हा मंगळ ग्रहाशी संबंधित आहे. मंगळ हा धैर्य, शक्ती आणि ऊर्जा प्रदान करणारा ग्रह मानला जातो. हनुमानजी देखील या गुणांनी परिपूर्ण आहे आणि हेच गुण आपल्याला प्राप्त करायचे असेल तर मंगळवारच्या दिवशी काही प्रभावी उपाय असतात, ते केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. मंगळवारी पिंपळाच्या झाडाला अर्पण करा ही एक वस्तू, सर्व कामामध्ये यश मिळेल. जीवनातील सर्व दुःख, संकटे, अडचणी नष्ट होऊन घरातील घराची, पतीची, मुलांची प्रगती होईल. आपल्या कुटुंबावर कुठल्याही प्रकारचे वाईट संकट येणार नाही. तर अशी कुठली वस्तू आहे जी पिंपळाच्या झाडाला अर्पण करायची आहे, कधी करायची आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला शेअर करणार आहे. त्यामुळे त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा.
ज्यामुळे तुम्हाला माझ्या नवनवीन नोटिफिकेशन मिळत राहतील. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल आणि तो एक पण व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर तो हा उपाय तुम्हाला मंगळवारी करायचा आहे. मंगळवार हा महिन्यातील कोणत्याही मंगळवारी करू शकता किंवा तुम्हाला शक्य असेल तर प्रत्येक मंगळवारी हा उपाय केला तरीही चालेल. त्याचा तुम्हाला खूप चांगल्या प्रकारचा फायदा होईल. जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत जेव्हा कधी तुम्हाला वेळ मिळेल, शक्य असेल तेव्हा तुम्हाला पिंपळाच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. मंगळवारी पिंपळाच्या झाडाशी संबंधित काही उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरत असते. आपल्याला धनलाभ आणि हनुमानांचा आशीर्वाद प्राप्त होतो. या उपायामुळे हनुमान हे देखील प्रसन्न होतात, आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, बऱ्याच वेळा असं होतं की आपण एखादं महत्त्वाचं खूप खूप असं महत्त्वाचं काम पूर्ण करण्यासाठी शंभर टक्के प्रयत्न करतो, परंतु कधीकधी ना कितीही प्रयत्न केले तरीही त्या कामामध्ये आपल्याला यशच मिळत नाही. किंवा कधी असं सुद्धा होतं की आपलं काम हे पूर्ण होण्यासाठी येतं आणि काहीतरी अचानक अडचण निर्माण होते आणि ते काम अपूर्ण राहतं. तर अशा प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश मिळण्यासाठी, प्रत्येक गोष्ट आपल्या मनासारखी होण्यासाठी किंवा आपली प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तसेच हा उपाय केल्याने आपल्या घराची, मुलांची, प्रतीची अगदी भरभरून प्रगती होते. घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतात, जीवनातील सर्व कष्ट दूर होतात, तसेच धनलाभाचे योग देखील जुळून येत असतात. कुंडलीमध्ये जर मंगळ दोष असेल तर तो सुद्धा या उपायाने दूर होतात. देवी लक्ष्मी ही सुद्धा आपल्यावर प्रसन्न होते, ज्यामुळे आपल्याला धनप्राप्ती होत असते. तसेच ही वस्तू अर्पण केल्याने पापकर्मांपासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळत असते. तर आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला मंगळवार या दिवशी सकाळी लवकर उपाय उठायचा आहे आणि आपलं अंघोळ करायची आहे. त्या अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला पिंपळाचं पान टाकायचं आहे. जर आपण मंगळवारी पिं अंघोळीच्या पाण्यामध्ये पिंपळाचं पान टाकून अंघोळ केली तर आपल्या कुंडलीमधील मंगळ दोष जो असतो तो दूर होतो आणि मंगळाचे आपल्याला शुभ परिणाम हे पाहायला मिळत असतात. आणि म्हणून शक्य असेल तर प्रत्येक मंगळवारी अंघोळीच्या पाण्यामध्ये एक पिंपळाचं पान अवश्य टाका.
त्यानंतर तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी लाल रंगाचे कपडे परिधान करायचे आहे, नसेल तर हरकत नाही, पण जे काही तुमची नित्यपूजा असते ती तुम्हाला करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, पाण्याने भरायचा आहे. कलशामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ आणि लाल चंदन टाकायचं आहे आणि यानंतर ते हे जल आहे आणि एक सोबत तुम्हाला मोहरीच्या तेलाचा दिवा घ्यायचा आहे. मोहरीचं तेल नसेल तर जे असेल तुमच्याकडे ते घ्यायचं आहे. दुहेरी कप वा कापसाची वात त्यामध्ये टाकायचा आहे आणि चिमूटभर मोहरी तुम्हाला त्यामध्ये टाकायचं आहे आणि तुम्हाला हा दिवा आणि ते जल घेऊन पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे आणि तो दिवा त्या पिंपळाच्या झाडाजवळ तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि यानंतर हे जल तुम्हाला त्या पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. जेव्हा तुम्ही हे जल अर्पण करणार आहात तेव्हा तुम्हाला भगवान हनुमानजीचं नामस्मरण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्या झाडाला अकरा प्रदक्षिणा घालायचा आहे आणि त्या अकरा प्रदक्षिणा तुमच्या झाल्यानंतर तुम्हाला त्या झाडाच्या सावलीखाली बसायचं आणि तिथे हनुमान चालिसा एकदा पठण करायचं. यामुळे काय होणार की भगवान हनुमान हे प्रसन्न होणार आणि आयुष्यातील सर्व दुःख संकट दूर होणार, धनलाभाचे योग आपले जुळून येतात. हे सगळं करून झाल्यानंतर तुम्हाला पिंपळाच्या झाडाचे अकरा पाने घ्यायचे आहे आणि या पानाची तुम्हाला एक माळ बनवायची आहे आणि ही पानाची माळ तुम्हाला तुमच्या घराजवळ असलेल्या एखाद्या हनुमानजीच्या मंदिरामध्ये हनुमानजीच्या मूर्तीला अर्पण करायची आहे. ही माळ अर्पण करायच्या वेळेस तुम्हाला तुमच्या मनातील जी इच्छा आहे ती व्यक्त करायची आहे हनुमानजींजवळ. असं म्हटलं जातं की मंगळवारी जो कोणी भक्तिभावाने भगवान हनुमानांना पिंपळाची माळ अर्पण करतो त्या व्यक्तीची सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. त्या व्यक्तीला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळत असते. त्याचबरोबर ज्यांना मुलं होण्यासाठी अडचण येतात, ज्यांना मुलं बाळं नाही आहे, अशा व्यक्तींनी प्रत्येक मंगळवारी एक ग्लास पाण्यामध्ये पिंपळाची पाने ठेवायची आणि त्यानंतर त्या पाण्याने अंघोळ करायची. आणि असं म्हटलं जातं की मंगळवारी जर हा उपाय केला तर आपल्याला संतान प्राप्ती होत असते, मुलं बाळं होण्यास मदत होत असते. तर हा उपायसुद्धा तुम्ही करू शकता. त्याचबरोबर तुमच्या जीवनामध्ये जर खूप कष्ट आहे, खूप दुःख आहे, खूप संकट आहे, ते कमीच होत नाही आहे, तर तुम्हाला मंगळवारी पिंपळाच्या झाडाखाली शिवलिंग प्रस्थापित करायचं आहे आणि त्यानंतर त्या झाडाखाली बसून तुम्हाला शिवलिंगावर अभिषेक करायचा आहे. असं म्हटलं जातं की मंगळवारी जर आपण शिवलिंग ठेवून अभिषेक केला तर आपल्या जीवनातील सर्व दुःख, कष्ट, संकट हे दूर होतात. तसेच ज्यांना मुलं होण्याची इच्छा असेल त्यांनी पिंपळाच्या झाडाला मंगळवारी लाल धागा गुंडाळला पाहिजे. लाल धाग्याव्यतिरिक्त तुमच्याकडे जर लाल कपडा असेल तर लाल कपडासुद्धा तुम्ही त्या झाडाला बांधू शकता. या उपायाने मुलं होण्याची इच्छा पूर्ण होतात. तसेच भरपूर दिवसापासून जर तुमची काही इच्छा आहे त्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न करत आहात तर तुमची इच्छा पूर्णच होत नसेल तर तुम्हाला मंगळवारा दिवशी तुम्हाला एक वडाच्या झाडाचं पान घ्यायचं आहे, स्वच्छ धुवून काढायचं आहे आणि त्या पानावर तुम्हाला लाल पेनाने इच्छा लिहून ते पान तुम्हाला हनुमानजींना अर्पण करायचं आहे. असं केल्याने आपली प्रत्येक इच्छा पूर्ण होते. तर अशा प्रत्येक छोट्या छोट्या उपाय तुम्हाला मंगळवार दिवशी करायचे आहे. या उपायांनी तुमच्या आयुष्यामध्ये खूप काही तुमच्या समस्या दूर होण्यास मदत होते. तर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. अजूनपर्यंत बेल आयकॉनला क्लिक केलं नसेल त्यांनी बेल आयकॉनला क्लिक करून नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि आणि अशीच नवनवीन व्हिडिओ बघत राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.